नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे smart and funnykids या चॅनलमध्ये. मुलांनो, आज आपण परिसर अभ्यास इयत्ता तिसरीमधील अबब किती प्रकारचे हे प्राणी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. प्रश्न क्रमांक 1, काय करावे बरे? पाणी साचले की तिथे डास होतात. डासांमुळे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया या रोगांचा प्रसार होतो. डास होऊ नये म्हणून काय उपाय करावेत बरे? उत्तर, परिसराची स्वच्छता राखावी, पाणी साचू देऊ नये, पाण्याच्या पृष्ठभागावर कीटकनाशकांचा फवारा मारावा, डासांच्या अळ्या खाणारे गप्पी मासे सोडावे. प्रश्न क्रमांक 2, जरा डोके चालवा. भुंगा हा उडणारा प्राणी आहे, पण तो कीटक आहे की पक्षी? उत्तर, भुंगा हा कीटक आहे. त्याला 6 पाय असतात. त्याला 2 छोटे पंख असतात. तो आकाराने लहान असतो. त्याच्या अंगावर पिसे नसतात, म्हणून तो पक्षी नाही. मासा आणि सरडा या दोघांमध्ये कोणता सारखेपणा आहे? उत्तर, मासा आणि सरडा या दोघांमध्ये पाठीचा कणा आहे. दोघांच्याही अंगावर खवले आहेत. हा या दोघांमधील सारखेपणा आहे. अंगावर पट्टे असणारा प्राणी कोणता? उत्तर, वाघ आणि झेब्रा या प्राण्यांच्या अंगावर पट्टे असतात. वाळवंटात राहणारे लोक उंट कशासाठी पाळतात? उत्तर, वाळवंटातील लोक वाहतुकीसाठी उंट पाळतात. वाळूवर चालण्यासाठी उंटाला खास असे खुरे असतात. त्याला उष्णतेचा त्रास होत नाही. त्याला खूप पाण्याची गरज नसते, म्हणून वाळवंटातील जहाज अशी ओळख असलेला उंट तेथील लोक पाळतात. मेंढ्या कशासाठी पाळतात? उत्तर, मेंढीपासून मांस व लोकर मिळते. मेंढीपासून दूधही मिळते. मेंढी खत देखील देते, म्हणून लोक मेंढी पाळतात. कोंबड्या कशासाठी पाळतात? कोंबड्यांपासून मांस आणि अंडी मिळतात, म्हणून लोक कोंबड्या पाळतात.
वेगाने पळणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा. हरिण, घोडा, वाघ, बिबटे, चित्ता इत्यादी प्राणी वेगाने धावतात. उंच भराऱ्या घेणाऱ्या पक्ष्याची नावे लिहा. गरुड, घार, ससाणा इत्यादी पक्षी उंच भराऱ्या घेतात. अंगावर ठिपके असणारे प्राणी कोणते? बिबटे, चित्ते, जिराफ या प्राण्यांच्या अंगावर ठिपके असतात. आयाळ कोणकोणत्या प्राण्यांना असते? नर सिंहाला आयाळ असते. प्रश्न क्रमांक 3, पुढील वाक्य पूर्ण करा. सर्व कावळे काळे असतात, सर्व पोपट हिरवे असतात, पण गायींचा रंग वेगवेगळा असतो. गायी काळ्या, पांढऱ्या किंवा करड्या रंगाच्या असतात. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. कोणकोणत्या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते? उत्तर, गाई, म्हशी व शेळ्या या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते. घरात उंदीर का नको असतात? उत्तर, उंदीर घरातील अन्नधान्याची नासाडी करतात, घरातल्या वस्तू कुरतडतात, म्हणून आपल्याला घरात उंदीर नको असतात. माशांचा संचार कुठे असतो? उत्तर, माशांचा संचार पाण्यात असतो. अंगावर पिसे असणारे प्राणी कोणते? उत्तर, पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. पक्ष्यांना किती पाय असतात? उत्तर, पक्ष्यांना पाठीमागे 2 पाय असतात. त्यांच्या पुढच्या पायांचे रूपांतर पंखांमध्ये झालेले असते. प्रश्न क्रमांक 5, चूक की बरोबर ते सांगा. बगळा पांढरा असतो. बरोबर. पोपटाच्या अंगावर खवले असतात. चूक.
मांजर ओझे वाहण्याच्या कामात आपल्या उपयोगी पडते. चूक. पालीच्या अंगावर केस असतात. चूक. कोंबडा खूप उंच उडत नाही. बरोबर. प्रश्न क्रमांक 6, योग्य जोड्या जुळवा. सरडे सरपटतात, घार आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकते, वटवाघूळ उडू शकते पण पक्षी नाही, फुलपाखरू 6 पाय असतात, मासे पाण्यात राहतात. प्रश्न क्रमांक 7, पुढील प्राणी ओळखा. घरात जळमटे करणारा कोळी, रंगीबेरंगी मोर, सोंड असलेला हत्ती, वेगाने धावणारा हरिण. प्रश्न क्रमांक 8, पुढील प्राण्यांना किती पाय असतात? साप पाय नाहीत, गरुड 2, हरिण 4, पाल 4, माशी 6. धन्यवाद.